कृष्णा नगर परिसरात सौम्य धक्क्यांमुळे नागरिकांमध्ये भीती. धक्के कशाचे? प्रशासनाकडून तपास सुरू. धामणगाव रेल्वे येथील पॉलिटेक्निक कॉलेजच्या मागील भागात असलेल्या कृष्णा नगर परिसरात दुपारी सुमारे दोन वाजून चाळीस ते दोन वाजून बेचाळीस मिनिटांच्या दरम्यान काही नागरिकांना अचानक सौम्य धक्के जाणवले. त्यावेळी अनेक नागरिक घरात आराम करत असताना हे धक्के बसल्याचे सांगण्यात आले. काही घरांमधील अलमाऱ्या व दारांच्या काचा हलल्यासारख्या झाल्या, तर काहींना जमिनीवर बसलेले धक्के स्पष्टपणे जाणवले. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली असून अनेक नागरिक घराबाहेर रस्त्यावर आले. परिसरातील नागरिकांनी एकमेकांकडे चौकशी केली असता प्रत्येकालाच काही ना काही धक्का जाणवल्याची माहिती समोर आली. विशेषतः कृष्णा नगर परिसरातील दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या नागरिकांना हे धक्के अधिक जाणवल्याचे प्रसारमाध्यमांना सांगण्यात आले. या घटनेमुळे काही काळ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटनेची माहिती तात्काळ प्रशासनाला देण्यात आली असून प्रशासनाने तपासाचे चक्र सुरू केले आहे. हे धक्के नेमके कशामुळे बसले याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. भूकंपाचे सौम्य धक्के, बांधकामाशी संबंधित हालचाल किंवा अन्य कोणते कारण असू शकते का, याचा प्रशासनाकडून सखोल तपास सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाच्या अधिकृत माहितीकडे लक्ष द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. CT India News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.